संगमनेरच्या पठार भागात तब्बल 5 वर्षापासून एका अल्पवयीन मुलीला प्रेमाचं अमिष दाखवून जाळ्यात ओढलं आणि त्यानंतर फूस लावून वेगवेगळ्या ठिकाणी नेत बळजबरीनं लग्न आणि धर्मांतर करून अत्याचार केल्याचं प्रकरण समोर आलंय. याबाबत पीडित मुलीच्या जबाबानंतर म्होरक्यासह चौघांवर घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या तिन्ही आरोपींना गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणातील आरोपी युसुफ चौगुले हा शरद पवार गटाचा कार्यकर्ता असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. युसुफ याने आपल्या साथीदारांसह या संगमनेरमधील एका मुलीला ती अल्पवयीन असताना फसवून जाळ्यात अडकवलं. तिचे बळजबरीनं धर्मांतर करण्याचा प्रयत्न करून कित्येक वर्ष तिच्यावर अत्याचार केले. पोलिसांनी आता यांना बेड्या ठोकल्या. युसुफ चौगुले हा शरद पवार गटाचा उत्तर महाराष्ट्रातील ग्रंथालय विभागाचा प्रमुख होता. या नेत्याने ग्रंथालयात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची वैयक्तिक माहिती त्याला मिळत होती. याद्वारे मुलींना जाळ्यात ओढायचे धंदे हा करायचा. याचे धंदे उघड झाल्यावरही तुतारी गटाचे खासदार निलेश लंके यांनी तर आपल्या या नराधम कार्यकर्त्याला वाचवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांवर दबाव आणण्याचाही प्रयत्न केला. एकीकडे लंके या जिहादांना संरक्षण देतात, तर दुसरीकडे आव्हाडांसारखे नेते लव्ह जिहादचे अस्तित्वच नाकारतात. जिहादी युसुफ चौगुले आणि तुतारी गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे फोटोही आता व्हायरल होत आहेत. मणिपूर हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करणाऱ्या शरद पवारांचा पक्ष या लव्ह जिहाद करणाऱ्या लोकांना पाठीशी का घालत आहे? आपल्या धर्मांध वोट बँकेला खुश ठेवायला आणखी किती बहिणींचे बळी हे नेते दुर्लक्षित करणार आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता शरद पवार गटाला द्यावीच लागतील. या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.